उपवासाच्या खिरी बघतोय आपण. साबुदाणा, दूध, जायफळ पावडर किंवा वेलची पावडर तुम्हाला हवी असेल तर, आणि साखर. पटकन होणाऱ्या खिरी आहेत ह्या दोन्ही. आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक असतील, छोटी मुलं असतील तर त्यांनाही चालतात. आपल्यालाही उपासाला काही गोड हवं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा चालतात. साबुदाणा हा भिजत घातलेला आहे, आपण नेहमी भिजत घालतो तसाच, आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. थोडंसं पाण्यामध्ये तो शिजवून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला दूध घालायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं छान पाण्यामध्ये तो शिजला की मग दूध घालायचं, म्हणजे तो अगदी मऊ होतो, मऊ राहतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला साधारण एक अर्धा वाटी माझा साबुदाणा असेल तर त्याला अर्ध्या वाटीपेक्षा थोडी कमी साखर, किंवा मी पाववाटी घालते, आमच्याकडे खूप गोड आवडत नाही तर त्याच्यामुळे मी जेवढ्याच तेवढी साखर वगैरे नाही घालत, थोडी घालते आणि तशी साखर घातलेली आहे. मी जायफळ पावडर घालते कारण मला खिरीला जायफळाचा वास आवडतो. तुम्ही वेलदोडा पावडर हवी असेल तर वेलदोडा पावडरसुद्धा घालू शकता. आणि जेव्हा पूर्ण शिजून उकळून खीर आता बंद करायची पाळी येते तेव्हा 2 मिनटं आधी फक्त साखर घालायची, म्हणजे कुठलीही तुमची खीर ही फाटणार नाही, दूध त्यातलं फाटणार नाही. आणि लगेच गॅस बंद करायचा 1 ते 2 मिनिटांनी. खूप असं उकळून द्यायचं नाही साखर घालून, म्हणजे ती खीर तुमची किंवा दूध जे असतं ते फाटत नाही. दुसरी खीर आहे आपली अळीवाची. अळीव मी तुम्हाला आत्ता दाखवते कसे आहेत. त्याआधी नॉर्मल अळीव आहे, एक ग्लासभर त्याच्यासाठी दूध घेतलेलं आहे, साखर अगदी कमी घेतलेली आहे मी, आणि त्यालाही जायफळ पावडर आहे. भिजत घालून अळीव असे फुगतात. अळीव मी तुम्हाला जेवढे दाखवले तेवढेच घातलेले होते, अर्धा वाटी, पण अर्धा वाटी त्याचे भिजून झालेले आहेत. अगदी थोडे 2 चमचे ते 3 चमचे अळीवाला हे एवढे फुगतात ते. तर भिजत घालायचं एक 15 ते 20 मिनटात अळीव छान फुगतात. मी तुम्हाला दाखवलं की आधीचे अळीव कसे होते ते. आणि ह्यालाही अगदी कमी साहित्य, कमी जिन्नस, कमी वेळ लागतो. आणि तुम्ही बघत असाल तर याला मात्र पाण्यात आधी शिजवायचं नाही आहे, डायरेक्ट दूध घ्यायचं आहे आपल्याला. आणि दुधाला छान उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालून किंचित दूध उकळायला लागलं की अळीव सोडायचं असतं, म्हणजे ते अळीव बरोबर शिजतं. तर 2 खिरींमधला हा फरक आहे की साबुदाणा आपल्याला आधी पाण्यामध्ये शिजवून घ्यावा लागतो, पण अळीवाचं तसं नाही आहे. याच्यामध्ये मी साखर आधी घातलेली आहे, दुधाला जरा उकळी आल्यावर साखर घातली आहे. आणि एक ग्लासला मी साधारण 2 ते 2.5 चमचे आपले नॉर्मल तर तेवढीच साखर घातली. खूप गोड आमच्याकडे नाही खात तर त्याच्यामुळे. आणि छान आपल्याला साखर ढवळून घ्यायची. दुधाला छान उकळी आली की मग आपल्याला काय करायचं आहे, अळीव आपले जे भिजत घातलेले ते एवढेसुद्धा लागत नाहीत कारण ते भिजून जास्त होतात. तर तुम्ही बघत असाल तर मग मी चमच्याने घालते हे अळीव. साधारण एक 2 ते 2.5 चमचे अळीव पुरतात, म्हणजे त्या अळीवामध्ये तुमची दोनदा खीर होऊ शकते.
आणि हे छान हलवायचे आणि एक 2 मिनटं त्याला छान उकळी येऊन द्यायची. अळीव लगेच शिजतो, तर त्याच्यामुळे त्याला काही खिरीलाही वेळ लागत नाही आणि फार शिजवायला खूप असं आटवावं वगैरे लागत नाही. तुम्ही बघत असाल तर वरपर्यंत दूध येते आणि छान अळीव त्याच्यामध्ये शिजलेले आहेत. याच्यामध्ये जायफळ, वेलदोडा तुम्हाला जे घालायचं तुम्ही घालू शकता. मी जायफळाची पावडर घातलेली आहे आणि आपली ही अळीवाची खीर तयार आहे. तुम्ही बघत असाल तर अशा या उपवासाच्या दोन खिरी पटकन कमी वेळात होणाऱ्या, कमी जिन्सात होणाऱ्या आणि लहानपासून वृद्धांपर्यंत सर्वांना चालणाऱ्या तर तयार आहे. श्रावण महिना येतोय, आता जवळ चतुर्थी असते, उपास असतात, नक्की करून बघा या दोन्ही खिरी आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी ही अळीवाची खीरसुद्धा तयार आहे. धन्यवाद.